ते अचानक येतात, फटका देतात, मोबाईल उडवतात आणि सेकंदात गायबही होतात. Mumbai Local मध्ये पुन्हा एकदा आलेली आहे fatka gang आणि यावेळी टार्गेट झाला एक तरुण Tapovan Express मध्ये. पण ही fatka gang नेमकी आहे तरी काय आणि गौरव निकम सोबत नेमकं काय झालं? नमस्कार, मी श्रद्धा आणि तुम्ही बघताय जरा हटके. आधी fatka gang म्हणजे काय नेमकं ते सांगते. fatka gang हे नाव ऐकलं की असं वाटतं जसं एखाद्या ऍक्शन मूवी मधला ग्रुप असेल, पण ऍक्च्युली ही एक रिअल डेंजरस आणि ऍक्टिव्ह चोरांची टोळी. या टोळीचा ठरलेला पॅटर्न असतो. दोन ते तीन जणांनी एकत्र टार्गेट निवडायचं. त्यातला एक जण आधीपासून प्लॅटफॉर्मवर गँगच्या सिग्नलवर तयार असतो. train जवळ आली की दुसरा गँग मेंबर दरवाजाजवळ उभ्या प्रवाशांच्या हातावर अचानक फटका मारतो, मोबाईल खाली पाडतो आणि प्लॅटफॉर्मवर असलेला माणूस तो लगेच उचलतो. लगेच train सुटते आणि चोर पसार होतात. सगळं अगदी प्रोफेशनल थाटात एकही सेकंद न घालवता होतं. हे लोक local trainच्या फुटबोर्डवर उभ्या असलेल्या प्रवाशांवर अचानक प्रहार करतात. कधी दांडा, कधी लोखंडी वस्तू, तर कधी फक्त जोरात हात. मोबाईल हातातून पडलाच की तो लगेचच उचलतात आणि प्लॅटफॉर्मवरून पळ काढतात. पूर्ण सीन हा फक्त पाच सेकंद मध्ये संपतो. ही टेक्निक एवढी परफेक्ट आहे की सीसीटीव्ही किंवा लोकांचं लक्ष सुद्धा जात नाही. मागच्या महिन्यातच पंचवीस आणि सव्वीस मे दोन हजार पंचवीस ला दोन इन्सिडेंट्स ऑफिशियली रिपोर्ट झाले. एका महिला प्रवाशाचा मोबाईल वसई ठाणे प्रवासात गेला आणि दुसऱ्या दिवशी दुसऱ्या trainमध्ये हीच केस रिपीट झाली. आणि आता चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी Tapovan Express मध्ये गौरव रामदास निकम, सव्वीस वर्षाचा नाशिकचा शेतकरी, शहा ते आंबिवली दरम्यान प्रवास करत असताना अचानक सोळा वर्षीय मायनर त्याच्या हातावर मारून त्याचा मोबाईल हिसकावण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळे गौरवचा तोल चुकतो आणि तो train मधून खाली पडतो. त्याचा डावा पाय गाडीत चाकाखाली आल्यामुळे पाय कापला जातो. आरोपी त्याच्यावर लाथाबुक्की करत त्याचा फोन आणि वीस हजार रुपये हिसकावून घेतो. घटनेत जीआरपी पोलीस तपासात गुन्हा नोंदवतात आणि काही तासातच सोळा वर्षीय मायनरला अटक केली जाते. आता प्रश्न आहे की आपण स्वतःचं संरक्षण कसं करणार? कधीही trainच्या दरवाजात उभं राहू नका. मोबाईल वापरताना बॉडीच्या क्लोज ठेवा, बाहेर लटकत नका ठेवू. हे अटॅक्स रात्री किंवा रश मध्ये जास्त होतात, त्यामुळे एक्स्ट्रा सावधगिरी घ्या. तुम्हाला प्रश्न असेल की ऑथॉरिटीज आता काय करताय, तर आरपीएफ आणि जीआरपीचं पेट्रोलिंग सुरू आहे. काही स्टेशन्सवरती सीसीटीव्ही वाढवले गेलेत, पण अजूनही खूप कामे बाकी आहेत. लोकांनी जोरदार मागणी केली आहे की रात्रीच्या ट्रेन्समध्ये सर्व्हिलियन्स वाढवावं. आणि हो, जर तुम्ही असं काही सस्पिशियस बघितलं तर लगेच रेल्वे पोलीसला रिपोर्ट करा. fatka gang हे काही फिक्शन नाहीये, ही एक रिअल अंडरवर्ल्ड स्टाईल गँग आहे जी रोजच्या प्रवाशांचं आयुष्य रिस्की करत आहे. आपण जर सावध असलो तर अशा चोरांपासून वाचू शकतो आणि इतरांनाही वाचवू शकतो. आपले डोळे आणि कान उघडे ठेवा. trainमध्ये तुमचं लक्ष फक्त मोबाईलवर नको तर आजूबाजूच्या गोष्टींवरही ठेवा. या fatka gang बद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.